कोल्हापुरातील कसबा पावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील मैदानावर इंडियन आर्ट अँड क्राफ्ट प्रदर्शन सुरू आहे अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्रं खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे विविध प्रकारच्या साड्या खादीचे कपडे ड्रेस मटेरियल्स कार्पेट्स ज्वेलरी सहारानपूर फर्निचर खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे ग्राहकांच्या आग्रहास्तव एकवीस एप्रिलपर्यंत या प्रदर्शनाची मुदत वाढवण्यात आली आहे उत्तर प्रदेशातील कारागिरांनी बनवलेल्या अनेक हस्तकलेच्या वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील प्रेस प्रदर्शनात उपलब्ध झाल्या या प्रदर्शनात साड्या ड्रेस मटेरियल खादीचे कपडे यासह विविध प्रकारच्या कपड्यांचं भव्य दालन आहे तर सहारनपूर फर्निचर भदोईचे जगप्रसिद्ध गालीचे उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध कार्पेट बनारसी साड्या बंगाली साडी काश्मीरी काठावर सिल्क भागलपुरी आणि आसामी साडी सुद्धा उपलब्ध आहे मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट लक्ष लखनऊचं चिकन वर्क राजस्थानी बेडशीट हँडलूम कॉटन बेडशीट राजस्थानी चनिया चोली लोअर टी शर्ट पारंपारिक जोधपुरी राजस्थानी बांधणी खादीचा कुर्ता पायजमा जॅकेट सूट बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट कुंड्या किचन आयटम्स शोपीस देखील इथं उपलब्ध आहेत विविध प्रकारचे पापड पन्नासपेक्षा अधिक प्रकारची लोणची राजस्थानी मुखवास यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध उपलब्ध मोफत पार्किंग असलेल्या या प्रदर्शनात ऑनलाईन किंवा कार्ड पेमेंटवर पाच टक्के डिस्काउंट दिला जातोय कोल्हापूरकरांनी कसबा बवडा रोडवरील राजहंस प्रेस समोरील हँडलूम प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी असं आवाहन आयोजकांनी केलंय या प्रदर्शनाला कोल्हापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय त्यामुळे एकवीस एप्रिलपर्यंत या प्रदर्शनाची मुदत वाढवण्यात आली आहे